नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून एकच प्रश्न विचारला जातोय, दादा नमो शेतकरी आणि पी एम किसानचा दोन हप्ते एकत्र येणार का? याचबरोबर पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. चोवीस फेब्रुवारीला नमो शेतकरी पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता येणार आहे आणि त्याच दिवशी नमो शेतकरीचा हप्ता आमच्या खात्यामध्ये जमा होईल का? आणि हे दोन्ही हप्ते जमा होण्याकरिता आम्हाला कोणतं काम करावं लागणार, कोणते तीन कामे करावे लागणार? याचबरोबर शेतकरी विशिष्ट ओळखपत्र म्हणजे फार्मर I D जर नाही काढला तर आम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरीचे पैसे बंद होणार का? याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून नमो शेतक नम पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून एकोणीसाव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून पी एम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून एकच प्रश्न विचारला जातोय की दादा, नमो शेतकरीचा हप्ता सुद्धा त्याबरोबर येईल का? कारण की नमो शेतकरीचे हप्ते आतापर्यंत पाच वितरित झालेले आहे आणि सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागलेली आहे. आता ही माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, परंतु तुर्तास हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करायचे ते सर्वप्रथम सांगणार आहे आणि शेतकरी विशिष्ट ओळखपत्र म्हणजे फार्मर I D काय हे सुद्धा सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे फार्मर I D म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेमध्ये जर पात्र राहायचं असेल तर तुम्हाला शेतकरी विशिष्ट ओळखपत्र म्हणजे फार्मर I D तुमचा काढून घ्यावा लागेल. त्यासाठी तुमचा सातबारा, आधार कार्ड या पद्धतीचे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन तुम्ही शे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र प्रमाणपत्र काढू शकता. हे जर तुमच्याकडे डॉक्युमेंट नसेल तर तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेमध्ये अपात्र केलं जाणार आहे, बाद केलं जाणार. परंतु शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनासाठी एक अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी ती म्हणजे त्या बातमी ती बातमी म्हणजे तुम्हाला सध्याच हे काय बंधनकारक करण्यात आलं नाही. तुम्ही सध्या जरी फार्मर I D जरी तुमच्याकडे नसेल तरी तुम्हाला नमो शेतकरीचा पुढचा एकोणीसावा हप्ता येणार आहे आणि पी एम किसानचा नमो शेतकरीचा सहावा आणि पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता तुमच्यासाठी येणार आहे. परंतु याच्या पुढे याच्या पुढचे जे काही हप्ते वितरित होतील त्या हप्त्याकरिता तुम्हाला फार्मर I D म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र हे बंधनकारक करण्यात येईल. त्यामुळे तुम्हाला हे काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे जर नसेल तर तुम्हाला हे पैसे येणार नाहीत, हे स्पष्टपणे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे आता शेतकऱ्यांना पी एम किसान आणि नमो शेतकरीच्या दोन्ही हप्ते एकत्र येणार का, तर याचं उत्तर आहे हो. आणि हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याकरिता तुम्हाला तुमचं जे काय पी एम किसानचं जे काही स्टेटस आहे ते चेक करायचं आहे. त्या स्टेटसमध्ये तुम्हाला आधार सीडिंग येस असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर ई के वाय सी yes असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर तुमचा जर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लँडचा प्रॉब्लेम जो आहे, शेतीचा, शेत जमीनचे नाव असणे किंवा नसणे, ते तुम्हाला यस असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या तिन्हीपैकी तुमचं एक जरी काम नो असेल तर तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत बाद केलं जाणार आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर के वाय सी केले नसेल तर के वाय सी करून घ्या. आधारला बँक खातं लिंक नसेल तर लिंक करून घ्या. याचबरोबर लँडचा प्रॉब्लेम नो असेल तर तो यस करून घ्या. हे सगळे तुम्हाला काम दुरुस्त करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता येऊया मित्रांनो शेवटच्या मूळ मुद्द्यावर, विषयावर. नमो शेतकरीचा हप्ता म्हणजे पी एम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या हप्त्याचं वितरण होणार आहे. आणि आता ह्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरीचा सहावा हप्ता येणार का, तर याचं उत्तर आहे हो. राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही पी नमो शेतकरी योजना जाहीर केली, पी एम किसानच्या धर्तीवर पी एम किसानचेच लाभार्थी पात्र केले, त्यामुळे पी एम किसानच्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरी हप्त्याचं वितरण आता होणार आहे. त्यामुळे चोवीस फेब्रुवारी दो चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याचे दोन हजार आणि पी एम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये राज्यातल्या पात्र झालेल्या नव्वद लाख पंच पन्नास नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.